आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. रिक्षा चालकाने पैशाचं आमिष दाखवत लहान मुलांवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना ambarnath शहरात घडली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी नराधम रिक्षा चालकाला बेड्या ठोकल्या आहेत.
ambarnathच्या मराठी बहुल शिवाजीनगर परिसरात हा धक्कादायक प्रकार समोर आला. शिवाजीनगरच्या गणपती मंदिर परिसरात राहणारा रिक्षाचालक चंद्रकांत पेडणेकर याने त्याच परिसरात राहणाऱ्या ओळखीच्या दोन लहान मुलांना 20 रुपये देण्याचं आमिष दाखवत MIDC pipeline परिसरात नेले आणि तिथे त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले.
प्रकार असा घडलेला की माझा भाचा होता, त्याला एक रिक्षावाला होता, तो अशा लैंगिक शोषण करायचा त्यांना. एक महिना झाला त्याच्यावरती तो लैंगिक शोषण करायचा. तर आमची अशी मागणी आहे की त्याला कठोर कारवाई त्याच्यावरती झाली पाहिजे. पोलिसांनी त्याच्यावर भरपूर कारवाई झाली आणि त्याला सजा खूप लागली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
इतर कोणासोबत काही असं झाल्याचं ऐकण्यात?
हो, त्याच्याबरोबर ती बरीच मुलं होती. त्याच्या आत्ताच सध्या तर दोन मुलं आमच्याबरोबर आहेत, त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पण एरियामधली बरीच मुलं होती, त्या मुलांना आल्या, ती मुलं त्यांचे पालक घाबरून त्या व्यक्तीजवळ आलेले नाही आहेत. तरीसुद्धा आता जे दोन मुलं आहेत त्यांच्यानी पोलिसांनी FIR वगैरे दाखल केलेली आहे आणि आता पुढची कारवाई पोलीस करत आहेत. त्याच्यामध्ये आमचे एवढंच म्हणणं आहे की पोलिसांनी त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांना खूप सारा गुन्हा लागला पाहिजे त्यांना.
या प्रकाराबाबत मुलांनी घरी सांगताच मुलांच्या पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेत पेडणेकर यांच्या विरोधात तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी त्याच्यावर भादंवि कलम 377 सोबत बाललैंगिक अत्याचार कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला बेड्या ठोकल्या. पेडणेकर याने यापूर्वीही परिसरातल्या लहान मुलावर अशाच प्रकारे अत्याचार केल्याचा आरोप पीडित मुलांच्या नातेवाईकांनी केला असून या प्रकरणी पेडणेकर याच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे.
आम्हाला एक तक्रार प्राप्त झाली. त्या तक्रारीनुसार एक चंद्रकांत खंडू पेडणेकर हे 47 वयाचा गृहस्थ आहे, रिक्षा चालवतो. यांनी दोन अल्पवयीन मुलांना पैसा आणि नाश्त्याचा आमिष दाखवून 16 फेब्रुवारी रोजी MIDC पाईपलाईनकडे नेऊन झाडाझुडपांमध्ये त्यांच्यावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्याबाबतची ही तक्रार दाखल मिळाली होती. त्या तक्रारीवरनं आम्ही शिवाजीनगरला पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 47/19 IPC 377सह POCSO ॲक्टच्या विविध कलमांखाली रात्री गुन्हा दाखल केला. गुन्ह्यामध्ये आम्हाला पुरावे आढळून आल्याने आम्ही सदर आरोपी चंद्रकांत खंडू पेडणेकर याला अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सध्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनजीत सिंग बग्गा हे या प्रकरणाचा तपास करतायत. अमित जाधव, swanandmedia, ambarnath.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.